नमस्कार मंडळी, आज आपण शिल्लक चपातीचा मस्त असा एक खमंग टेस्टी प्रकार बनवतोय. तर हा तुम्ही सकाळच्या वेळेस नाश्त्यासाठी किंवा संध्याकाळच्या छोटे भुकेसाठी बनवू शकता किंवा मग टिफिनमध्ये द्यायचा जर असेल तर ताजी चपाती वापरून बनवले तरीही चालेल. तर अगदी पटकन बनवू शकता, करायला काहीच वेळ लागत नाही. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. इथे माझ्याकडे 2 शिल्लक राहिलेल्या चपात्या आहेत. शिल्लक चपातीचा नाश्ता बनवण्यासाठी सर्वात आधी आपण इथे 2 उकडलेले मध्यम साईजचे बटाटे घेतलेले आहेत. आता आपण हे किसणीवर किसून घेऊया. तर इथे मी बटाटा किसून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण काही भाज्या घालूया. एक कांदा बारीक चिरलेला आहे, अर्धी सिमला मिर्च घेतलेली आहे, अर्धा टमॅटो बारीक चिरून घेतला आहे आणि किसून घेतलेलं गाजर आहे. थोडीशी कोथिंबीर घालूया. आता आपण यामध्ये थोडेसे मसाले घालूया, म्हणजे याची टेस्ट आणखीनच छान लागेल. जिरेपूड घातली आहे, आवडीनुसार मिरची पूड, मिरेपूड घातली आहे आणि चाट मसाला घातला आहे आणि चवीनुसार मीठ घालूया. आणि आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजेच एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. चाट मसाल्याचा अगदी छान असा सुवास येत आहे. हे स्टफिंग जर तुम्ही अगोदर बनवून ठेवलं तर जेव्हा पाहिजे तेव्हा वापरू शकता आणि हे तुम्ही ताज्या चपातीचं सुद्धा बनवू शकता. चला तर इथं आपलं सारण बनवून तयार आहे. काय सुरेख रंग आलेला आहे, एकदम जबरदस्त. तर इथे मी 2 शिल्लक राहिलेल्या चपात्या घेतल्या आहेत, त्यातील एक चपाती बाजूला ठेवून दिली आहे. सारणामध्ये आपण थोडीशीच मिरची घातली होती, कारण आपण चपातीला शेजवान चटणी लावून घेणार होतो. जर तुमच्याकडे शेजवान चटणी नसेल तर याऐवजी सॉस वापरला तरीही चालेल. शेजवान चटणी आपण व्यवस्थित चपातीवर पसरून घेतलेली आहे. आता आपण जे सारण बनवून घेतलेलं आहे बटाट्याचं, ते चपातीला व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्यांचं प्रमाण कमी अधिक करू शकता. आता आपण त्यानंतर जी दुसरी चपाती आपली शिल्लक राहिलेली आहे ती यावर ठेवायची. थोडंसं दाबून घ्यायचं, नाहीतर सारण बाहेर येऊ शकतं. आता इथे आपल्याला चपातीला भाजून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी तव्यावर थोडंसं बटर घातलं आहे. तुम्ही बटरच्या ऐवजी तूप वापरलं तरीही चालेल. गॅसची फ्लेम फार मोठी किंवा फार लहान ठेवायची नाही. मीडियम फ्लेमवर भाजलं म्हणजे एकदम मस्त असं खरपूस भाजलं जातं आणि खायलाही खूप छान लागतं. ही रेसिपी अगदी झटपट तुम्हाला कधीही बनवता येते. सकाळी नाश्त्यासाठी किंवा मुलांना टिफिनमध्ये देण्यासाठी किंवा शाळेतून मुलं घरी आल्यावर त्यांना भूक लागते त्यावेळेससुद्धा तुम्हाला हे बनवता येईल. उकडलेला बटाटा जर असेल तर बनवायला अजिबात वेळ लागत नाही. तर इथे आपली एक बाजू मस्त अशी खरपूस भाजून झालेली आहे. बटर लावून दुसरी बाजूसुद्धा खरपूस भाजून घेऊया. आपण याला एक ट्विस्ट देणार आहोत, ते मी पुढे सांगेलच.
तुम्ही एक चपाती मध्ये फोल्ड करून त्यामध्ये सारण भरलं तरीही चालेल. दोन्ही बाजूने इथे आपण खरपूस भाजून घेतलेला आहे. एका प्लेटमध्ये याला काढून घेऊया. काय सुरेख रंग आलेला आहे, एकदम जबरदस्त दिसत आहे. आता आपण या चपातीचे 4 तुकडे करणार आहोत, पिझ्झाला असतात ना तसेच. इथे आपण चपातीचे 4 तुकडे करून घेतलेले आहेत, एकदम मस्त दिसत आहे. असं जर दिलं तर मोठेच काय मुलंसुद्धा आवडीने खातील. आता आपण याला एक ट्विस्ट देणार आहोत. इथे आपण थोडीशी चिंचेची चटणी घेतलेली आहे, ती याला असं साईडने लावून घ्यायची आहे. याऐवजी तुम्ही सॉससुद्धा लावू शकता. आता इथे माझ्याकडं थोडीशी बारीक शेव आहे, ती आपल्याला अशी लावून घ्यायची आहे.
याच पद्धतीने आपण उरलेल्या चपात्यांना सुद्धा चिंचेची चटणी आणि शेव लावून घेऊया. तर इथे आपलं कुरकुरीत असं शिळ्या चपातीचं सँडविच तयार झालेलं आहे. हे दिसायलाच इतकं छान दिसत आहे, त्यामुळे सगळ्यांनाच खूपच आवडेल. खायलासुद्धा एकदम जबरदस्त लागतं. तुम्ही नक्की करून पहा आणि कमेंट करून मला नक्की सांगा की कशी वाटली रेसिपी.
तुमच्या शिल्लक चपात्यासुद्धा संपून जातील आणि कोणाला कळणारसुद्धा नाही. असे जुगाड तर आपल्याला करावेच लागतात. रेसिपी कशी वाटली कमेंट करून मला नक्की कळवा. रेसिपी आवडली तर लाईक करा, तुमच्या मित्रमंडळीसोबत शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा.